नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा एका रहस्यमय आणि गूढ स्टोरीमध्ये. चॅनल का सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. आजची स्टोरी चार मित्रांची असा, एक रहस्यमय गूढ कथा.
या स्टोरी त्या काळातली असा जेव्हा लाईटीचो शोध लागलो नव्हतो. एक असं गाव जे कोकणातील निसर्गान नटलेल्या ठिकाणी होतं. त्या गावाक शेतीकाम सोडलो तर दुसरो काहीच रोजगार नव्हतो. त्या छोट्याशा गावात चार मित्र रवत होते. गणेश, सुरेश, रमेश, रवी हे चौगुले मित्र नेहमी एकत्र यायचो आणि गावभर भटकत रवायचो. एक दिवस गणेशच्या मनात इलो, आपण सगळे खाडीक मासे पकडूक जाऊया. त्याचो विचार त्यानं सगळ्यांका सांगितलं. पण गणेश जेव्हा ह्या सांगितलो तेव्हा संध्याकाळचो सहा वाजलेलो होतो. उन्हाळ्याचे दिवस असल्या कारणाने दिवस लवकर मावळत नाय ह्या त्यांका माहीत होता. रमेश बोललो, अंधार झालो तर मका भीती वाटते भूतांची. हे ऐकून गणेशाक खूप हसू येतो. गणेश त्याका बोलतो, कसा रे तू, भूत खाडीत कित्या येतलं? ता सगळं ऐकून रवी बोलला, अरे गण्या, असं काय करतो, भूतांका पण मासे आवडूचा ना, ता पण थंयसर खाऊक येत अशाल. गण्या बोलतो, गप्प बसा रे, उशीर होतोय, अंधार पडूच्या आत जाऊया, अंधार पडलो तर काय उपयोग नाही होऊचो. या बोलून गण्या त्याच्या घरा वांगडा जातो आणि पटकन माशांचो जाळं घेऊन येतो. चौघोले मित्र खाडीच्या दिशेने निघता. वाटेन ते भूतांच्या गप्पा मारत चाललेलो. गणेश सांगूक लागला, त्या खाडीच्या वाटाक एक बोराचं झाड असा आणि त्या झाडांका लागलेली बोरं खूप गोड असा, पण थंयसर कोणी फिरकत नाय. ता झाड एका हडळनं झपाटलेलं असा. ह्या ऐकून रमेश घाबरतो आणि गणेशाक सांगतो, बस कर ह्या भूतांच्या गप्पा, मका भीती वाटते. या ऐकून बाकीचे सगळे मित्र हसू लागता. सगळी शांत होता आणि आपापली चालू लागतात. मात्र रमेशला गणेशच्या त्या भूतांच्या गोष्टी ऐकूकच येतात.
रमेशाक चीड येते अन ता गणेशाक बोलतो, तू गप्प रव नाय तर मी हैसून निघून जातलं. ता ऐकून गणेश रमेशच्या जवळ येतं आणि विचारतं, काय रे काय झालो? रमेश त्याका सांगतो, केव्हाच केव्हाचपासनं तुझो तोंडाचो पट्टो चालूच असा. तुला सांगितलेलो ना मला भीती वाटते भूतांची, मग कित्या गप्प नाय रवत आहेस तू? हे ऐकून ते तिघोले मित्र मात्र रमेशकडे बघून लागतात. त्यातलो सुरेश त्याका बोलतो, रमेश तुका काय खूळ लागलो काय? अर्धो तास झालो कोणच काय नाही बोललो, तुका खैसून आवाज इलो? रमेश यावर बोलतो, तुमका सगळ्यांका माहीत असा मका भूतांची भीती वाटे म्हणून या सगळ्या गंमत करत असा ना? गप्प रवा आता आणि पाय पटपट उचला. खाडी जवळ इली. या सगळं ऐकून सगळे शांत रवता. खाडीच्या थोड्या आत पाण्यात जाऊन गणेशान जाळं फेकले. जसो जाळं फेकलो तसो गळाक काहीतरी लागलो याची जाणीव गणेशाक झाली. पण त्याच्या मनात विचार इलो, आत्ताच तर जाळं फेकलो, लगेच मासे जाळ्यात कसे येतल? म्हणून काही वेळ ते चौघोले मित्र दगडावर बसून गप्पा मारूक लागले. थोडा वेळ गेला आणि गणेशाचा मनात इलो, आता पाहूया काही मासे लागलो की नाही. तसो त्यानं जाळ्याक थोडेसे उचललो. त्याका जाळं खूप जड लागलो. त्याका वाटलो मोठो मासो गावलो असा. त्याका आनंदच झालो आणि त्यानं तिघांका बोलवलो. चौघांनी मिळून जाळं ओढूक सुरुवात केल्यान. पण चौघांक पण ता जाळो ओढूक जमत नव्हतो. ता खूप जड झालो होतो. कसो बसो त्यांनी जाळो ओढून किनाऱ्यार आणलो. जसो किनाऱ्याजवळ ता जाळो इलो त्यातून एक पांढरी साडी घातलेली आणि उलटे पाय असलेली हडळ त्याच्या समोर उभी रवली. या सगळा प्रकार पाहून सगळ्यांका काय सुचक नाय आणि सगळीकडं अंधार पण पडलो होतो. मिळेल त्या दिशेने चौघे पळूक लागल्यान. पळताना त्या चौघांनी मागे वळून पाहिलं सुद्धा नसा. जाता आपल्या घरी गेलो. घडलेला प्रकार त्यांनी कोणाक सांगितला नाही. पण मात्र रमेशाक त्या हडळनं चांगलोच झपाटलो होतो. रमेश तासनतास त्या खाडीजवळच्या बोराच्या झाडाजवळ जाऊन बसूक लागलो. रमेश एकदम शांत झालो होतो. तो कोणावांगडा बोलूक तयार नव्हतो. त्या काळात अंधार पडलो की सगळी लोक झोपी जात असत. असोच एक दिवस सगळं गाव गार झोपी गेलो असताना रमेशाक रात्रीची जाग इली आणि तो एकटक कौलाकडे बघूक लागलो.
अचानक तो थंयसून उठलो आणि दार उघडून बाहेर इलो आणि गणेशाच्या घराकडं गेलो. दरवाजो वाजवलो तसो गणेशाच्या आईनं दार उघडलो. गणेशाच्या आईक रमेशका एवढ्या रात्रीचो पाहून आश्चर्य वाटलो. आईन विचारलो, काय रे रमेशा, एवढ्या रात्रीचो काय काम काढलो? त्यावर रमेश एवढोच बोललो, माका काही महत्वाचो सांगायचं असा गणेशाक, त्याका जरा उठवता का? गणेशाक हा सगळा आवाज ऐकू ऐकून जाग इली आणि तो बाहेर इलो. रमेशला दारात बघून त्याका नवलच वाटलो. त्यानं रमेशाक विचारलो, काय रे, एवढ्या रात्रीचो किती इलो? रमेश गणेशाक घेऊन बाजूक झालो आणि त्याका सांगितला, माझा वांगडाच चाल, मला तुला काय ता दाखवूचा हाय. या ऐकून गणेशा त्याच्या वांगडा निघाला. तो गणेशाक त्या खाडीजवळील बोराच्या झाडाजवळ घेऊन गेला. त्यानंतर रमेश आणि गणेशा गावाक परत इलेच नाही. कोणाकाच ते दोघले भेटलेच नाही. सगळीकडे शोधाशोध सुरूच असा, पण ते दोघे कुठेच सापडले नाही. गणेश रमेश यांच्या घरच्यांची अवस्था तर विचारूकच नाही. एवढो वाईट प्रसंग त्यांच्यावर ओढवलो. सुरेश आणि रवी हा सगळा प्रकार पाहून निशब्द झाले. दिवस रात्र ते दोघांका शोधू लागले. दिवस मावळतीला आलो, पण त्यांचो शोध काय संपलो नव्हतो. अंधार पडूक लागलो तेव्हा ते खाडीजवळ इलो. सुरेशचं लक्ष त्या बोराच्या झाडावर गेलो. त्या बघता तर काय, त्या झाडाजवळ त्याका गणेशा आणि रमेश दिसतो. या पाहून सुरेश जरा डचकतोच, पण स्वतःक सावरून त्यान रवीक सांगितलं. तसो रवीन त्या झाडाक बघितलं तसो त्या दोघेही बोराच्या झाडाच्या दिशेने निघाले. गणेशाक आणि रमेश या दोघांका आवाज देऊक लागलो, पण ता दोघो ऐकूक नाय. आवाज देता देता सुरेश आणि रवी झाडाजवळ जाऊन पोहोचलं. गडद अंधार झालेलो होतो. बघता तर काय, गणेशा आणि रमेश त्यांका थंयसर दिसलेच नाय. हा भास होता की आभास? गणेशा आणि रमेश
हे गूढ रहस्य अजूनही उलगडले नाही. दोघे जण गेले खंय हे एक रहस्यमय गूढच राहिलं.